ऑफिसला टाटा बाय बाय करत आम्ही निघालो आहे घराकडे, कारण आज आम्ही पावभाजीचा बेत केलेला. सो आज आम्ही रुपालीच्या घरी तिने इन्व्हाइट केलं होतं आम्हाला. ती आज पावभाजी बनवणार होते आणि उद्यापन पण होतं तिथं. सो पहिल्यांदा आम्ही गेलो बेकरीमध्ये. बेकरीमधून घेतले पाव. पाव घेतले आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असे बिस्किट्स आहेत तिथे, केक्स आहेत. सो मला सगळे केक आवडलेले, ते काही पॉसिबल नव्हतं घेणं. त्यानंतर आम्ही निघालो मार्केटकडे. फायनली आम्ही पिंपरी मार्केटमध्ये पोचलो. आधी भाजी घ्यायचं ठरवलं. तुम्ही बघू शकता केवढं मोठं मार्केट आहे हे. तर खूप सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या मोबाईल शॉप्स आहेत. सोबतच कपड्याचं पण मार्केट आहे आणि भाजीचं पण मार्केट आहे. आम्ही घेतली पहिल्यांदा भाजी, त्यानंतर घेतली मिरची. सगळेच लोक त्यांचा बाजार करायला लागले. आलोच तर काहीतरी फायदा करून. घरी न आल्यानंतर पाहुण्यांनाच तिनं कामाला लावलेलं. एक मॅडम लसूण सोलत होत्या, काम करत होत्या. त्यानंतर रुपालीनं मला पाण्यासाठी विचारलं. वा वा, एवढी इज्जत कुणीच दिली नव्हती. दुसऱ्याच्या घरी जाऊन एवढी इज्जत मिळालं, मला इतका आनंद झाला, बापरे बाप. त्यानंतर हे बघू शकता तिनं सुंदर अशी पूजा मांडलेली आणि आता ही सगळ्या भाज्या मॅश करते. पावभाजीची तयारी चालू आहे आणि इकडे खीर बनवलेली आहे. मी नुसतंच लुडबुड लुडबुड करते, कारण मला काहीच कामं करता येत नाही. तिला मॅश करता येत नव्हतं म्हणून तिनं मॅडमकडे दिलं. मॅडमने सुंदर अशा प्रकारे भाजी मॅश केली. त्यानंतर एवढ्या इज्जतीसोबत
आणि एवढ्या इज्जतीसोबतच मला हा एवढ्या इज्जतीत बनपाव भेटलेला, मला एवढा जास्त आनंद भेटलेला ह्यामध्ये खूप मस्त होता. आणि एवढा जास्त आनंद झाला की अश्रू अनावर झाले माझे. एवढी इज्जत मला कोणीच दिली नव्हती. त्यानंतर ह्या दोघींचं मैत्री प्रेम एवढं उतू चाललेलं, अर्धा तू घे अर्धा मी घेते, पण काय फायनली मॅडमनेच खाल्ला. सो पावभाजीची तयारी झालेली आहे आणि मसाले बाहेर काढलेले आहेत. आता फक्त तडका द्यायचा आहे आणि त्यानंतर आम्ही पावभाजीवरती ताव मारणार आहोत. त्यानंतर बघू शकता अजून बराच वेळ लागणार होता, कारण मसाले भात बनवायचा होता. मी आणलेले चिप्स तेच खाऊन मी म्हटलं आता थोडा वेळ काढावा, कारण उशीर लागणार होता जेवणाला. आणि तिच्या बेडरूममध्ये गेलो, आरसा दिसलं की मी सुरुवात केली रील बनवण्यासाठी. अजून का पावभाजी झालेली नाही हे बघण्यासाठी मी आलेले. सो हे लोक माझ्या आधीच खात बसलेले. अरे किती वेळ लागेल म्हटलं. मॅडमने माझ्या सगळ्या सबस्क्राईब लोकांना सांगितलं की या पावभाजी <laughs> खायला. त्यानंतर मॅडमने शिकवला डान्स. तुम्ही बघू शकता मॅडम सुंदर असं नृत्य करतात आणि मला वेगवेगळ्या स्टेप शिकवल्या त्यांनी आणि मला खूप जास्त आवडल्या त्या. रुपाली आधीच वैतागलेली, ती तिच्या घरचे कामं करायला लागली. पावभाजी पूर्ण रेडी होते, आता आम्ही काही क्षणातच जेवायला जाणार होतो आणि माझा ताल काही सुटतच नव्हता. मला एवढं जास्त गाणं आवडलेलं. सो मी काहीच काम केलं नसल्यामुळे मी लुडबुड करत होते, छोटी छोटी कामं करत होते.
आणि आता मॅडम पाव रोस्ट करत होत्या. तुम्ही बघू शकता किती किचकट काम आहे गरम तव्यावरती पाव भाजणे. हात त्यांचे खूप भाजत होते आणि मी काहीच काम केलं नव्हतं म्हणून हे लिंबू आणून देण्याचं काम केलं मी. खूप महत्त्वाचं आणि मोठं काम केलं असं मला वाटू शकतं. तर आम्ही वहिनी बसले, तिनं आमच्या सगळ्यांना हळदी कुंकू लावलं. त्यानंतर मॅडमने आणि रुपालीने म्हणून आम्हाला जेवणाचे ताट वाढले. सो आम्ही सगळ्यांनी जेवणाचा आनंद घेतला. सुंदर अशी पावभाजी झालेली, गोड अशी, खूप गोड अशी खीर झालेली, चविष्ट. त्यानंतर आम्ही केलं जेवण पोटभर आणि आता रुपालीला टाटा बाय बाय करत आम्ही निघालो आमच्या घराकडे. सो रात्रीचे 11 वाजलेले आहेत आणि ह्यामध्ये तिने आम्हाला आजच्या दिवशी दिले गिफ्ट. आणि आता आम्ही निघालो घराकडे. त्यामध्ये एक किस्सा झाला, मॅडमनी पार्किंगमध्ये गाडी लावलेली, त्या पार्किंगच्या मध्ये म्हणजे गाडी अडकून बसलेली, चारी बाजूने सगळ्या गाड्या होत्या आणि मॅडमचीच गाडीमध्ये होते. अरे देवा, आणि कोणीच नव्हतं आजूबाजूला की जे लोक आम्हाला काढून देतील. सो तिच्या भावाने तिने कशी तरी गाडी काढून दिली. आता आम्ही निघालोय. खूप हॅप्पी असं होतो आम्ही सगळे लोक. खूप भारी असा दिवस, म्हणजे ते क्षण खूप भारी गेले ते पावभाजी बनवतानाचे, हसत खेळत त्याचा आनंद घेत. ह्या लोकांनी मला माझ्या रूमपाशी सोडलं, त्यांना बाय गुड नाईट केलं. आणि आता तुमच्या सगळ्यांना बाय बाय गुड नाईट, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.